नमस्कार, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत आरी कॉट. तर जो पण कोणी आरी वर्कचं काम करत असेल तर त्याला हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. तर हे एवढं क्वालिटीचं आरी कॉट आहे ना, तर मी तुम्हाला हे खोलून दाखवेलच, पण त्याच्या आधी जर कोणाला हे आरी कॉट जर मागवायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर येणाऱ्या नंबरवरती कॉल करा. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जे पण आरी मटेरियल वगैरे पाहिजे आहे तर ते पण तुम्ही स्क्रीनवर येणाऱ्या नंबरवरती कॉल करून मागवू शकता. तर चला आता मी तुम्हाला हे खोलून दाखवते की हे आरी कॉट कसं आहे. तर हे आपलं आरी कॉट लोखंडी आहे, हे आपलं लाकडी नाही आहे आणि खूप मजबूत आहे. तर हे आता पहिला आपण खोलून घेऊया. खूप पॅकिंग एकदम पक्क करून दिलेलं आहे. आणि जे पण कोणी या आरीकॉटला आताच्या सध्याच्या घडीला ऑर्डर करतील तर त्यांना ऑफरमध्ये मिळून जाणार आहे. तर तुम्ही नक्की आरीकॉट घेण्याचा प्रयत्न करा, कारण आरीकॉट असेल तर तुमचं आरीकाम करायला तुम्हाला फार बेनिफिट मिळतो याच्याने. जसं तुम्हाला रिंगवरती काम करायचं असेल तर पहिलं बॅक करा, परत स्लीव्ज करा दोन, परत त्याच्यानंतरून फ्रंट करा. तर ते 10 वेळा इकडचं काढून तिथे लावा, इकडचं काढून तिथे लावा करावं लागतं. पण आरी कॉट जर तुम्ही घेतलं तर तुम्ही एकदाच ब्लाऊज लावला जातो आणि त्याच्यानंतरून तुम्ही सर्वच काम एकसाथ करू शकता. तर हे खूप गरजेचं आहे आरी कॉट जे आरी वर्क करतात त्यांच्यासाठी. आणि प्लीज जेवढं ऑर्डर करता येईल तेवढी ऑर्डर करा, कारण खूप ऑफरमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. आणि हे जे आरी कॉट आलेलं आहे आपल्याला ते पूर्ण आरी कॉट रेडी करूनच आहे, फक्त तुम्हाला ते जॉईन करायचं आहे. त्याला धागा वगैरे तुम्हाला आणून लावायची जरूरत नाही आहे आणि खूप हेवी आहे. तर हे बघा, खूप सुंदर असं पॅकिंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बघा आपल्याला हे आरी कॉट आहे. आणि याची साईजच बोलायची झाली तर याची साईज तुम्हाला 5 फूटची मिळते, म्हणजे तुमचा अखंड ब्लाऊज याच्यामध्ये लावला जातो. या आरीकॉटचं वैशिष्ट्य असं आहे की हे एवढं मजबूत आहे की हे उचलताना सुद्धा मला धाप लागलेली, एवढं हे मजबूत आहे. 20 किलोच्या तर वरतीच असेल इतकं त्यांनी हे मजबूत करून दिलेलं आहे. ऑनलाईन जेवढे तुम्हाला आरीकॉट मिळतात तर त्याच्यामध्ये हे सगळ्यात बेस्ट आहे, कारण जे ऑनलाईनमध्ये तुम्हाला दिले जातात आरीकॉट तर ते कसे गोल पाईप असतात. तर गोल पाईपावरती कधी कधी काय होतं, आपल्या हाताला ना मुंग्यासारखे आलेले म्हणजे येतात आणि ते कसं गोल असल्यामुळे आपला हात पण तिथे एकदम दुखायला लागल्यासारखा होतो. पण हे चौकोनी तुम्हाला दिलेलं आहे, हे आपण खोलून बघूयाच. पण ह्याची ना साईज तुम्हाला असे त्यांनी चौकोन दिलेली आहे बघा.
हे बघा, या पद्धतीने हे चौकोन दिलेलं आहे. याच्यावरती तुमचा हात काम करताना एकदम प्लेनमध्ये राहतो आणि हाताला पण त्रास होत नाही. तर नक्की तुम्ही फोन करून त्यांना ऑर्डर करू शकता. याच्यासारखा आरी कॉट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तर तुम्ही प्लीज जेवढं होईल तेवढी तुम्ही त्यांना ऑर्डर करा आणि तुम्हाला हे ऑफरमध्ये मिळत आहे. तर ती ऑफर फक्त एक महिन्यासाठीच व्हॅलिड राहील. तर तुम्ही नक्की त्यांना कॉल करून आरी कॉट तुम्ही जेवढं लवकर घेतील तेवढं तुमच्या फायद्यासाठी होऊन जाणार आहे. कारण आरी काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ह्याची गरजच असते आणि हे बऱ्याच ठिकाणी मिळत नाही. तर तुम्हाला आता घर बसल्या तुम्ही हे मागवू शकता. तर आता हे आपण खोलून बघूया की ह्याचे काय काय पार्ट्स आहेत. तर हे बघा, हे आपण खोलून घेतलेलं आहे आरी कॉट. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून एक फायदा काय होणार आहे माहिती आहे की याच्यामध्ये तुम्हाला ना हे आरीकॉटचं स्टँड पण आलेलं आहे, ज्याला घोडी बोलतात. याचे चार पाय पण तुम्हाला याच्यामध्येच मिळून गेलेले आहेत. हे बघा, या पद्धतीनं, की जेणेकरून तुम्हाला टेबल वगैरे ठेवून एक्स्ट्राचे घेऊन काय करायची जरूरत नाही. तुम्हाला या आरीकॉटसोबतच तुम्हाला हे चार पाय पण मिळालेले आहेत. जे आपण फिट करणार आहे त्यावेळेस तुम्हाला ते समजून येईलच. आता हे चार पाय आहेत तर ते पण तुम्हाला सांगते एवढे मजबूत आणि वजनदार आहेत ना. असं तुम्हाला आरी कॉट तुम्ही कुठेही बघा मोबाईलवरती, तुम्हाला बिलकुलसुद्धा हे या पद्धतीचा आरी कॉट तुम्हाला दिसणार नाही. जे आहेत ते सर्व पाईपमध्ये आहेत. हे बघा, खूप मजबूत आहे हे. हे चार पाय मिळालेले आहेत. त्यानंतर सगळ्यात मेन जो असतो तो हे जे दोन आपले चौकोनवाले बघा, हे जे पोल आहेत हे, कारण याच्यावरतीच आपण ब्लाऊज फिक्स केला जातो. आणि हे लावून दिल्याच्या नंतर बघा त्यांनी आपल्याला दोरी अटॅच पण करून दिलेली आहे, जी एकदम फिटम फिट पण आपल्याला तिथे लावून दिलेली आहे त्यांनी. तर तुम्हाला हे घरी आणून बघा फिट करायची जरूरत नाही पडणार आहे. तर हे दोन पोल आहेत. तर हे बघा, आपला 5 फूटचं हे आपला साचा आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला दोन ह्या परत छोट्या पाईप मिळालेल्या आहेत की जे आपल्याला ब्लाऊज अटॅच केल्याच्या नंतरून टाईट करण्यासाठी उपयोग येतो.
तर हे जे पण साईडचे जे दिलेले आहेत तर हे पण खूप वजन आहे, खूप म्हणजे खूप वजन आहे. बघा या पद्धतीने हे दोन रॉड आहेत. आता हे जॉईन कसं करायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच की आपल्याला हे कसं अटॅच करून ठेवायचं आहे, कारण एकाच व्हिडिओमध्ये दिलं तर खूप मोठा व्हिडिओ होतोय. तर हे दोन रॉड झाल्याच्या नंतरून बघा त्यांनी तुम्हाला, तर याच्यामध्ये बघा तुम्हाला त्यांनी काही नट बोल्ट्स आहेत आणि काही खिळे आहेत. तर ते कुठे अटॅच करायचं ते तर आपण ज्यावेळेस हा जॉईन करतील साचा त्यावेळेस बघतीलच. तो कसा जॉईन करायचा हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आता जे ऑर्डर करतील एक महिन्याच्या आतमध्ये तर त्यांना हे ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे आणि तुम्हाला याची ऑफर प्राईज पडत आहे 3000 रुपये. तर नक्की तुम्ही ही ऑर्डर करा, कारण ही एक महिन्यासाठीच ऑफर आहे. ज्यांना कोणाला हे ऑर्डर करायचं असेल तर त्यांनी आत्ता ऑर्डर केली तर हे तुम्हाला 3000मध्ये मिळून जाणार आहे. तर हे बघा, हे तुम्हाला दिसत असतील की हे नट बोल्ट दिलेले आहेत आणि हे खिळे आहेत. आता हे किती नट बोल्ट आहेत? हे 4 नट बोल्ट आहेत आणि तुम्हाला खिळे काय आपण कुठूनही मागवू शकतील ज्यावेळेस आपले इथे हरवले किंवा पडले झडले तरी, कारण आपल्याला मिळून जातात. पण हे परफेक्ट नट बोल्ट बघा तुम्हाला हे 4 मिळालेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण आरीचा सेट मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये हे दोन चौकोनी पोल आहेत जे खूप मजबूत आहेत, खूप म्हणजे खूपच मजबूत आहेत. ते उचलताना पण अशी धाप लागते याच्यामध्ये. त्यानंतरून हे दोन रॉड आहेत जे आपल्याला ब्लाऊज फिट करण्यासाठी लागणार आहेत. त्याच्यानंतरून हे आपल्याला 4 पाय मिळालेले आहेत. या पायाच्यामुळे तुम्हाला तुमचा एरिया पण कमी गुंतला जाणार आहे. तर तुम्ही नक्की ह्याची ऑर्डर करा. हे 4 पाय दिल्याच्या नंतरून त्यांनी, तर हे बघा हे 4 नटबोल्ट पण दिलेले आहेत की ज्याचा वापर आपण ते फिट करण्यासाठी करणार आहोत. तर हे पूर्ण सेट तुम्ही आत्ता ऑर्डर करतील तर या महिन्यात एक महिन्यापर्यंतची ही ऑफर आहे आजच्या तारखेपासून. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. जे जे एक महिन्याच्या आतमध्ये ऑर्डर करतील त्यांना हे 3000मध्ये पडणार आहे, जे खूप स्वस्त आहे. त्याच्या क्वालिटीच्या नुसार तर तुम्हाला हे खूप स्वस्त भेटत आहे. तर नक्की ऑर्डर करा आणि कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.